महाराष्ट्र विधिमंडळांमध्ये दोन सभागृहे आहेत. विधानसभा हे लोकांमधून निवडून आलेल्या प्रतिनिधींचे सभागृह असून त्याला कनिष्ठ सभागृह मानले जाते, तर विधान परिषद हे वरिष्ठ सभागृह असून यामध्ये विविध क्षेत्रातील तज्ज्ञ, अभ्यासक यांचा समावेश असतो. वरिष्ठ सभागृहाची मंजुरी असल्याशिवाय कोणतेही विधेयक पारित होत नसते. त्यामुळे विधिमंडळाच्या कामकाजात विधान परिषदेचे महत्त्वाचे स्थान आहे. महाराष्ट्र विधान परिषदेने नुकताच शतकोत्तरी महोत्सव साजरा केला. यावरून संसदीय लोकशाहीमध्ये या सभागृहाचे महत्त्व लक्षात येते. पॅरा. विधान परिषदेची पहिली बैठक पुणे येथील काउन्सिल हॉल येथे वीस जुलै एकोणावीसशे सदतीस साली पार पडली. एकोणावीसशे पंचावन्न पर्यंत परिषदेचे पावसाळी अधिवेशन पुणे येथे भरत होते. नंतर नागपूर करारानुसार एकोणावीसशे साठ पासून विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन दरवर्षी नागपूर येथे भरू लागले. विधिमंडळाने अनेक पथदर्शी कायदे संमत केले. यामध्ये विधान परिषदेचे महत्त्वपूर्ण योगदान आहे. यामध्ये महाराष्ट्र रोजगार हमी योजना अधिनियम, महाराष्ट्र कॅपिटेशन फी अधिनियम, महाराष्ट्र जलसंधारण अधिनियम, महाराष्ट्र माहितीचा अधिकार अधिनियम, महाराष्ट्र गलिच्छ वस्ती निर्मूलन अधिनियम यांसह विविध विषयांवरील अधिनियम विधिमंडळाने पारित केले आहे. पॅरा. विधिमंडळाचे दोन हजार तेवीसचे हिवाळी अधिवेशन यंदा सात ते वीस डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत पार पडले. विधान परिषदेचे कामकाजही या काळात झाले. विधान परिषदेत तारांकित व अतारांकित प्रश्न, अर्धा तास चर्चा, अल्पकालीन चर्चा, लक्षवेधी सूचना, विधान परिषद नियम सत्त्याण्णव अन्वये अल्पकालीन चर्चा, निकडीच्या सार्वजनिक महत्त्वाच्या विषयांवरील नियम त्र्याण्णव अन्वये प्रस्ताव, नियम एकशे एक अ अन्वये विशेष उल्लेख, नियम दोनशे साठ अन्वये प्रस्ताव, नियम दोनशे एकोणसाठ अन्वये अंतिम आठवडा प्रस्ताव, शासकीय ठराव, वैधानिक प्रस्ताव, अशासकीय कामकाज, अशासकीय ठराव अशा विविध संसदीय आयुधांद्वारे विधान परिषद सदस्यांनी नागरिकांचे महत्त्वाचे प्रश्न शासनाकडे मांडले. अनेक विषयांवर मंत्री महोदयांनी सूचना देऊन ते निकाली काढले, तर काही प्रश्नांवर विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी पुढाकार घेऊन शासनाला योग्य ती कार्यवाही करण्याच्या सूचना दिल्या. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री यांच्यासह मंत्रिमंडळातील विविध मंत्री महोदयांनी सदस्यांनी मांडलेल्या विविध प्रश्नांवर समयोचित उत्तरे देऊन ते प्रश्न मार्गी लावले. पॅरा. या अधिवेशनात विधान परिषदेत मराठा आरक्षण व अवकाळी पाऊस या विषयांवर प्रामुख्याने चर्चा झाली. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्यासह सत्ताधारी व विरोधी पक्षांच्या सदस्यांनी या चर्चेत सहभाग घेऊन जनतेच्या भावना मांडल्या. राज्यातील मराठा समाजाला आरक्षण देताना अन्य समाजाच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नाही याचा पुनर्विचार करतानाच राज्य मागासवर्ग आयोगाचा अहवाल सादर झाल्यानंतर आवश्यकता भासल्यास फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये विधिमंडळांचे विशेष अधिवेशन बोलावण्यात येईल अशी घोषणा उप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सभागृहात केली. तसेच मराठा समाजाला आरक्षण देताना कुठल्याही समाजावर अन्याय होणार नाही, ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला टिकणारे आणि कायद्याच्या चौकटीत बसणारे आरक्षण देण्यात येईल, त्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही अशी निसंदिग्ध ग्वाहीही मुख्यमंत्र्यांनी उत्तरात दिली. स्टॉप.